मैदानाच्या आठही बैलगाडी मालकांना अशा 7 फुटाच्या डाली या ठिकाणी दिल्या, त्याबद्दल यांचं या मैदानातून सहर्ष असं स्वागत आहे.
चला निकाली पंच, आपण जागेवरती या. निकाली पंच सुटला, 24 सुटला आणि 24 मध्ये या ठिकाणी लढत चालू. एक बाद झाला, बाकीच्या गाड्या पळतात. चौघांच्या सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात, गाड्या लक्ष द्या. पल्याडनं गाडी पळते, प्रेक्षकांच्या प्रेक्षक आपण लक्ष द्या. सुंदर अशी गाडी पळते पड्याल नागूची आणि नागूचं निर्वाद वर्चस्व.
या गाड्या सोडणारे बाहेरून या हो. अय गाड्या सोडणारे कशाला पळताय हो?
गट क्रमांक 24 चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक 24 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 मधून पलीकडे आई अंबाबाई माता प्रसन्न ऋषिकेश रूपा गोट्यावा विंदाडे पुरंदर भिवडे सूर्यकांत बापू या फाउंडेशन विंग या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या नागूचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाला सूर्यकांत बापू या फाउंडेशन विंगकरांचा सुंदर आणि डावीला पाला ऋषिकेश उर्फ गोट्यावा भिंताडे सूर्यकांत बापू या फाउंडेशन विंग यांचा मैब्या. मैब्या.